भरत गोगावलेंचा व्हीप वैध, राहुल नार्वेकर यांचा निर्णय, ठाकरेंना दुसरा मोठा धक्का. खरी शिवसेना eknathshinde यांचीच असल्याचं सांगत भरत गोगावले यांचा व्हीप वैध असल्याचं राहुल नार्वेकर यांनी सांगितलं. आमदार अपात्रतेचा निकाल देताना राहुल नार्वेकर यांनी अनेक महत्त्वाची निरीक्षणं नोंदवली. त्यामध्ये उद्धव ठाकरेंची 2018मध्ये पक्षप्रमुख म्हणून झालेली निवड अयोग्य असल्याचं महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलं. दरम्यान सुप्रीम कोर्टानं दिलेल्या निकालावेळी भरत गोगावले यांच्या व्हीपवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले होते. ठाकरेंची पक्षप्रमुख म्हणून झालेली निवड अयोग्य आहे. आधीच्या 1999 घटनेनुसार उद्धव ठाकरेंना कोणालाही पदावरून हटवण्याचा अधिकार नाही, पण पक्ष नेतृत्वाचं मत हे पक्षाचं मत असं गृहीत धरता येत नाही. त्यामुळे एकनाथ शिंदेंना हटवण्याचा निर्णय उद्धव ठाकरे घेऊ शकत नाहीत, तो चुकीचा निर्णय आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचं मत हे पक्षाचं मत असू शकत नाही. त्यामुळे राष्ट्रीय कार्यकारिणीसोबत चर्चा करून निर्णय घेणे अपेक्षित आहे. पक्षप्रमुखांचं मत हे अंतिम नाही, त्यामुळे पक्षाच्या घटनेनुसार त्याला एखाद्याला पदावरून काढायचे अधिकार नाही. उद्धव ठाकरे गटाकडून जी कागदपत्रं सादर केली त्यातही बऱ्याच त्रुटी आहेत. निवडणूक आयोगाकडे उद्धव ठाकरे गटानं सादर केलेल्या दाव्यातही तफावत आहे. एकीकडे ते सांगतात पक्षाची बैठक सेना भवनात झाली, तर दुसरीकडे सांगतात तीच बैठक ऑनलाईन झाली. त्यामुळे त्यांची कागदपत्रं संभ्रम निर्माण करणारी आहेत. त्यामुळे साल 2018मध्ये उद्धव ठाकरे यांची पक्षप्रमुख म्हणून झालेली निवड ही पक्षाच्या घटनेला अनुसरून नसल्याचं स्पष्ट होतं, असं राहुल नार्वेकर म्हणाले आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.